ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा सगळ्यात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. सगळ्यात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
आध्यात्मिक धार्मिक स्थळं आहेत, या सगळ्या ठिकाणची माती पाणी, गड किल्ल्यांची माती पाणी नेऊन आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी त्याचं समारोप होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा. तिला पासष्ट वर्षे एक एक मेला होतात आणि मग ज्या महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी ज्या यशवंतराव चव्हाण साहेब यांनी जे योगदान दिलं त्यांची एक मेला महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सगळ्या ह्या महाराष्ट्रभरातून सहा विभागातून अशा कलश यात्रा काढून ज्या महाराष्ट्राला उभं करण्यासाठी जे हुतात्मे झाले एकशे पाच, त्यांनाही श्रद्धांजली आदरांजली वाहण्याच्या दृष्टीनं तो एक मेचा कार्यक्रम एक मे ते चार मे मुंबईमध्ये साजरा केला जाईल. आणि ह्या महाराष्ट्राला जे वरदान ठरलेली संस्कृती आहे, साहित्य आहे, शेती आहे, त्याला लागणारं पाणी आहे, आध्यात्मिक धार्मिक स्थळं आहेत, या सगळ्या ठिकाणची माती पाणी, गड किल्ल्यांची माती पाणी नेऊन आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी त्याचं समारोप होणार आहे. आणि त्यानंतर मुंबईला जे हुतात्मा चौक आहे तिथून ह्या स्वातंत्र्यासाठी किंवा विकासासाठी ज्यांनी योगदान दिलं आहे, आताही देतात, त्यांना एक मानाचा मुजरा करण्याच्या दृष्टीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुमदुम दे. गरजू ते आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे.
कमळ फुलू दे, नाद घुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशा या दुम दुम दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.